तर सगळ्यांच्या टीव्ही मीडियाच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काय सांगणार, महाराष्ट्रभरातले पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलेले आहेत.
मागच्या 35 वर्षापासनं, जेव्हापासनं मी जिल्हा परिषदेमध्ये सदस्य होतो तेव्हापासनं आई कोराडीच्या महालक्ष्मीच्या या आमच्या पावन स्थळावर मला सर्व कार्यकर्ते आजच्या दिवशी भेटायला येतात. आजही महाराष्ट्रातनं अनेक कार्यकर्ते, जनता भेटायला आली आहे. जनतेचं आणि नागरिकाचं, कार्यकर्त्याचं प्रेम आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर असल्यामुळंच आम्ही जी ऊर्जा आम्हाला प्राप्त होते कार्यकर्त्याकडनं, जनतेकडनं, त्यातूनच आम्ही पुढे जात असतो. आमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणजे खरं तर आमच्याकडनं काही अपेक्षाही जनतेला आणि कार्यकर्त्याला असतं. आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना जनता आम्हाला जेव्हा आशीर्वाद देते तेव्हा त्यांना या महाराष्ट्रामध्ये विकासाचे राजकारण व्हावं, विकसित महाराष्ट्र व्हावा याकरता शुभेच्छा मिळतात. <coughs> मला असं वाटतं की आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणजे पुन्हा एकदा आम्हाला उद्यापासनं काम करण्याची ऊर्जा ही जनतेने आणि कार्यकर्त्यांनी दिली आहे.
काल अमित भाई जेव्हा तुमचं मार्गदर्शन करत होते तेव्हा अभिनंदन केलं की शरद पवारांचं दगाफटक्याचं राजकारण 20 फूट दरीत खोललं, काढलं आणि उद्धव ठाकरेंनाही धडा शिकवला.
नाही, अमित भाई असे म्हणाले की जे फोडाफोडीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये 1978 पासून सुरू होतं आणि मधल्या काळात 2019मध्ये तर फोडाफोडीच्या राजकारणाने प्रचंड मनस्ताप महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात निर्माण झाला. 2019मध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने आमच्याशी दगाफटका केला तो दगाफटका महाराष्ट्राला सहन झाला नाही आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा 2024चं सरकार देताना स्थिर आणि मजबूत सरकार दिलं. आतापर्यंतच्या इतिहासातला सर्वात मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने का दिला की महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने फोडाफोडी आणि दगाफटकाचं राजकारण केलं त्यामुळं जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला आणि पुन्हा एकदा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार विकसित महाराष्ट्राकरता बनवण्याकरता जनतेने आम्हाला साथ दिली आहे.
हिंदुत्व आणि बाळासाहेबांच्या विचाराशी द्रोह करणाऱ्यांना कुठेतरी जनतेने जागा दाखवली आहे असंही काल पडत.
एकदम बरोबर आहे. अमित भाईंच्या कालच्या भाषणातनं एक दिशा होती.
ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या जनतेसोबत बेईमानी केली, दगाफटका केला, मग ते उद्धव ठाकरे जी असतील, माननीय शरद पवारजीची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्वांना जे अमितभाई बोलले ते योग्यच बोलले आहे. खरं तर त्यांनी तसं केलं म्हणून अमितभाईंनी तसा शब्दोपचार केला आहे.
भाजप
सामनामध्ये आज इंडिया आघाडीवर टीका करण्यात आलेली आहे. काँग्रेस जी काही केजरीवालांवर टीका करतं त्यावर देखील ताशेरे आज सामनामध्ये ओढण्यात आले.
नाही, कसं आहे की इंडिया आघाडीमध्ये ज्या पद्धतीने या देशामध्ये इंडिया आघाडी तयार झाली, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा विरोध, भारतीय जनता पार्टीचा विरोध, काही करून मोदींचं सरकार देशामध्ये येऊ नये, मोदींचं सरकार आलं तर आमच्या दुकानदाऱ्या बंद होईल, या भावनेने तयार झाली इंडिया आघाडी. आणि या इंडिया आघाडीचं खरं त्या ठिकाणी रूप काय होतं तर आपापल्या सरकार वाचवणे, आपापल्या मुलांना एस्टॅब्लिश करण्याकरता राजकारणाचा उपयोग करणे. इंडिया आघाडी म्हणजे काय? राजकीय आखाडा होता, राजकीय नेत्यांच्या मुलांचा आखाडा होता. आणि हे राजकीय जे आखाडे आहेत हे पुढच्या काळात चालणार नाही जर मोदीजी प्रधानमंत्री झाले तर, म्हणून एक इंडिया आघाडी तयार झाली. आणि आता इंडिया आघाडी का बर्बाद झाली, का ती संपली, का ती फुटली? कारण आता इंडिया आघाडीजवळ नेमकं धोरण नाही आहे. त्यांना विकसित देशाचं धोरण नाही आहे, विकासाचं धोरण नाही आहे. ते फक्त एकाच विषयावर एक झाले होते, सत्तेकरता. सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता. आता सत्तेच्या बाहेर गेल्यामुळं फुटाफूट सुरू झाली, सर्व इंडिया आघाडीचे नेते बिखरले. आणि आता तर परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात सुद्धा उद्धव ठाकरेजी आणि काँग्रेस, काँग्रेस विरुद्ध शरद पवारजी या तुम्हाला या ठिकाणी दिसताय, कारण ते अविचारी आहेत, विचार गुणे काले नाही आहे. महायुती मात्र विचाराची आहे, विकासाची आहे आणि म्हणून आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र राहू.
पौष महिना असल्यामुळे कुठेतरी पालकमंत्री किंवा त्यांचे OSD नेमण्यामध्ये विलंब होत आहे.
आमचं 15-16 तारखेपर्यंत अंतिम होईल आणि 15-16 तारखेला तुम्हाला यामध्ये निर्णय झालेला दिसेल.